चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम मला कमेंट करा का काल आपण जे IMP प्रश्न दिले ते किती आले होते आणि किती विद्यार्थ्यांनी ते प्रश्न सोडून नेले होते किंवा सोडवले होते आणि तेच प्रश्न तुम्ही परीक्षेमध्ये सोडले होते, मला पटापट कमेंट करायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला पण लाईक करून द्या पटापट, कारण गणिताचे पण प्रश्नपत्रिका तुम्हाला मी देणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या या व्हिडिओमधून आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे मला एकदा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि काल दिलेले आपण जे IMP प्रश्न किती आले होते ते नक्की एकदा कमेंट करा. चला मित्रांनो, आता बघणार आहे आपण का मॉडेल आन्सर की बघणार आहे का पॅट या परीक्षेची आपण इंग्रजी या विषयाची इयत्ता 9वीची जी क्वेश्चन पेपर होती आपली त्याचा आपण आन्सर की बघणार आहे का याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न किंवा कोणकोणते उत्तर होते हे सगळं आता बघून घेणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुमचे किती प्रश्न बरोबर आले ती मला एकदा कमेंट नक्की कळवा आणि आपण दिलेले प्रश्न आले होते का नाही. गणिताची प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करणे आणि मला एकदा कमेंट करणे, एक लाईक करणे, नक्कीच तुमच्यासाठी मी हजर आहे, तुम्हाला नक्कीच IMP प्रश्न देणार आहे. चला आता बघूया आपण काय. बघा, पहिला होता complete the following word by using the correct letter. याच्यामध्ये एन टाका, मंथ येणार. दुसऱ्यामध्ये बघा इथं काय होणार, आय टाका, शिप होणार. इथं काय ई टाका, लिसन होणार. आणि इथं ए टाका, काय होणार, स्पीक होणार. पुढे बघा, put the following words in the alphabetical order. हे काल पूर्णपणे व्यवस्थित शिकवलं होतं, बरोबर आहे. पहिल्यामध्ये असणारे चिल्ड्रन, दुसऱ्यामध्ये येणार मदर, नंतर स्कूल आणि नंतर टीचर येणार, बरोबर आहे. खालचं बघा मित्रांनो, इन्स्पायरेशन हे दिलं होतं, बरोबर आहे. तर याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला हे 1, 2, 3 आणि 4 असा याचा योग्य क्रम होता. पुढे बघा, make your meaningful word minimum of the 3 letters each. बघा 3 तरी तुम्हाला करायचे होते. बघा डिस्टिंग्विश दिला, याच्यापासून काय होतं, डिश, डस्ट, त्याच्यानंतर गाईड, नंतर शेड, अशा प्रकारचे मित्रांनो 4 शब्द तयार होतात. अजूनही होत असेल तरी तुम्ही एकदा प्रयत्न करायचा होता, बरोबर आहे. किती तुमचे बरोबर आले मला एकदा कमेंट करा. पुढे बघा, नाऊन तयार करतो तुम्हाला, नाऊन चेन तयार करतो लेक्चर पासून, लेक्चरचा शेवटी आला ई, ई पासून एलिफंट, टी पासून तानाजी, तानाजीचा शेवटी आला I, I पासून इंडिया आणि ए पासून अमेरिका. पुढे बघा, ऍड अ प्रिफिक्स आणि सफिक्स होता तुम्हाला. सक्सेसचा काय होणार, सक्सेसफुल, काइंडचा काय होणार, अनकाइंड किंवा काइंडनेस अशा प्रकारचे येऊन जाणार. पुढे बघा, there is a temple dash dash my house surrounding in a front of. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फक्त लक्षात घ्या का याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायची, गाळ्या जागा भरायची होती, बरोबर आहे. मग इथं तुमचा आन्सर येणार इन अ फ्रंट ऑफ, काय, in a front of my house. पुढे बघा, read the following passage and do the activity. आता ट्रू आणि फॉल्स होता याच्यामध्ये, म्हणजे काय राईट आणि रॉंग होता. मग पहिला राईट, दुसरा पण राईट, तिसरा रॉंग आणि चौथा पण काय होणार, रॉंग होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे सगळे उत्तर हे पॅसेज मध्ये होते. तुम्हाला किती उत्तर बरोबर येतील मला एकदा कमेंट करा आणि कालच्या लेक्चरचा फायदा झाला का नाही ते नक्की कळवा.
ते जर बघितलं नसेल तर तुमचा तोटा नक्की झाला असेल. पण आता जाऊ द्या, पुढचा गणिताचा व्हिडिओ येणार आहे, तो नक्की एकदा बघून घ्या. त्यासाठी सर्वप्रथम मला कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे बघा, arrange the following sentence in a correct order. बघा, फक्त काय करा, तुम्हाला करेक्ट ऑर्डर मध्ये घ्यायचंय. मग 2 नंबरचा 1 नंबरला, त्याच्यानंतर पहिलं 2 नंबरला, 3 नंबरचं तिसरं आणि चौथं चौथं. फक्त इथं तुम्हाला ती माहिती भरायची होती, क्रमानुसार तुम्हाला सेंटेन्स लावायचे होते. पुढे बघा, write down the describing word. बघा काय सिटी, काय strong city, soldier brave, kings Greek आणि आर्मीजचं काय two armies, Greek kings, brave soldier and strong city. हे याचं योग्य फायनल उत्तर होतं. बघा पॅसेजमध्ये सगळे उत्तर होते. Troy was a strong city, dash make it a exclamatory sentence. बघा Troy was a strong city, लास्टला तुम्ही एक्सक्लेमेटरी उद्गारवाचक चिन्ह द्या, काय अडचण नाही. किंवा जर तुम्ही टाकलं का how was a strong city Troy टाकलं तरी तुमचा आन्सर बरोबर येणार आहे. पुढे बघा, डिस्क्राईब सिटी आणि व्हिलेज टाकलं होतं. My village is a beautiful which is a located near the huge mountain, there all the greenery in the rainy season. बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही माहिती टाकून द्या, काय अडचण नव्हती. बघा 2 मार्क होते. Complete the following sentence. बघा, Gond art is a tribal art, art is a medium, then dash dash similar to the Telugu Gondi language आणि नंतर काय होता choice of their the medium. हे सगळं उत्तर इथं दिलेले बघा मित्रांनो, हे सगळी उत्तरं इथं दिलेली आहेत बघा, अजिबात लोड घ्यायची गरज नाही. सगळी उत्तरं याच्यामध्ये होती. तुमचे उत्तर किती बरोबर आले मला एकदा नक्कीच कमेंट करायचे. समजतं ना विद्यार्थी मित्रांनो, नक्की एकदा मला कमेंट करायचे. ठीक आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघणार आहे आपण आता. Complete the following tree diagram होती. बघा तर याच्यामध्ये काय दिलं, residing the state of the Gond tribal people. तर याच्यामध्ये कोणकोणत्या स्टेटमध्ये ट्रायबल पीपल असतात, त्याच्यामध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हे काय त्याची योग्य उत्तर होती. ही सगळी उत्तरं पॅसेजमध्ये होते मित्रांनो बघा. आणि आपण काल सॉल्व्ह करून घेत होतो. Find out the adverb from the passage. बघा काय याचे ऍडवर्ब तुम्हाला याच्यात लार्जली, मेनली, ऑर्गनली, स्मूथली हे त्याचं योग्य आन्सर होतं. Do as direct मध्ये बघा काय होतं, यूज वुड तुम्हाला वापरायचं होतं. बघा काय, people use to draw picture. फक्त काय करायचं, यूज टू टाकायचं, काढून टाकायचं आणि तिथं टाकायचा would, people would draw pictures, right. हे त्याचं आन्सर होतं. पुढे बघा, ऍड अ क्वेश्चन टॅग होता, they are a transfer from generation to the generation, comma द्यायचा आपण शिकवलं होतं बरोबर. ऍड अ क्वेश्चन टॅग आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. काय करायचं, दिलेलं वाक्य पूर्ण लिहायचं, नंतर काय करायचं, फुल स्टॉप फोडायचा, कॉमा करायचा आणि जे काय करता असेल त्याला काय करायचा, नॉट लावायचा. म्हणजे इथं they are आलाय म्हणजे काय, अरंट दे, बरोबर आहे, त्याचं योग्य उत्तर. आणि शेवटी आपला काय येणार आहे, प्रश्नचिन्ह. Okay, write down the following lines, write down 4 lines on your favourite artist. तुमच्या आर्टिस्ट तुम्हाला एखादा आवडत असेल, कोण असेल, XYZ कंचा असू शकतो, तुम्ही त्याच्याबद्दल माहिती लिहायची होती. पुढे बघा, complete the following lines.
Much converse do I find in thee, then I follow on from the brake to the bush. त्याचं योग्य आन्सर होतं बघा. फक्त काय करा, तुम्हाला हे कविता वाचायची होती, त्याचा आन्सर तिथंच असणार आहे. बघा, हे बघा, इथे आन्सर दिलेलं आहे. ठीक आहे. पुढे बघा, Write down the request from the poet to the butterfly. याचा आन्सर काय? Stay near me, do not take the flight, stay in slide. Write down any two rhyming words. हे माहिती आहे आपल्याला, डिफॉल्ट, फ्लाईट, स्लाइड वगैरे याच्यामध्ये भरपूर असणार आहे, बरोबर आहे. प्लेस, डेज वगैरे हे त्याचं हार्ट वगैरे, डिफॉल्ट वगैरे हे सगळे त्याचं काय असणार आहे बघा, हे त्याचं योग्य आन्सर असणार आहे. कोणते दोन तुम्हाला जोड्या लिहायच्या होत्या. पुढे बघा, 10वा प्रश्न, What is the success? बघा, कविता दिली होती तुम्हाला, आपण याच ही सॉल्व्ह करून घेतली होती, बरोबर आहे. टायटल बघा, What is the success, पोएटचं नाव आहे बघा इथं Ralph Waldo Emerson. Then rhyming scheme काय? नो रायमिंग स्कीम याच्यामध्ये होता. Then figure of speech वगैरे तुम्हाला राहायचं त्याच्यामध्ये. Then central idea वगैरे दिलेले, बरोबर आहे. हे आपण सॉल्व्ह करून घेतलं होतं विद्यार्थी मित्रांनो. पुढे बघा, आता पॅसेज आला होता याच्यामध्ये, Complete the following sentence with the correct option. The first is it is important to find there is a method and you are writing for the dash dash, not for the audience, that is the yourself. हे त्याचं योग्य आन्सर होतं मित्रांनो. बघा, पुढे बघा, Complete the following diagram. Tips for the journaling. याचं पहिलंच answer, find your journaling style, let go of blast, then be realistic, then be promise, then create a routine. हे त्याचं योग्य आन्सर आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार लिहिणार. हे जे आन्सर आहे पूर्ण याच्यामध्ये दिलं होतं. नेक्स्ट बघा, Make the verb form the following. The first is the feeling. फिलिंगचं काय करायचं? लास्ट जे असणार बघा, ING काढून टाकायचा, तो होईल झाला फील होईल, बरोबर आहे. Then एक्सपेक्टेशनचा IONS काढून टाकायचा, एक्सपेक्ट होणार. स्केचिंगचा बघा, स्केटिंगचा काय करायचं? तो ING काढायचा, स्केच होणार. त्याच्यानंतर एन्जॉयबलचा एबल काढायचा आणि होणार तो एन्जॉय. बघा, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला काय वर्ब तयार करायचं होतं. Then do as direct मध्ये बघा काय होतं, There will be the days when you won't have enough ideas, underline the subordinate clause and its name. फक्त याच्यामध्ये काय करायचं? When you won't have enough idea, हे तर तुम्हाला इथं लिहायचं होतं. ठीक आहे. पुढे बघा, Make a negative sentence. The possibilities are limitless. The possibilities are not limitless. फक्त नेगेटिव्ह सेंटेन्सला काय करायचा? नॉट लावायचा होता. पुढे बघा, Name the popular English newspaper. हे आपण काल घेतलं होतं, बरोबर. IMP प्रश्नामध्ये घेऊन टाकलं होतं. काय का चार आपल्या इंग्लिश न्यूजपेपर आपल्यामध्ये असं आपल्याला माहिती आहे कोणता? Times of India, the Hindu, the Indian Express, the Hindustan Times. हे सगळे इंग्रजी आहे बघा, लक्षात घ्या, मराठी नाही हा, इंग्रजी न्यूजपेपरची तुम्हाला नाव लिहायची होती. पुढे बघा, रीड the passage आणि याच्यावरती तुम्हाला समरी तयार करायची होती. I hope केली असेल. बघा, राईट लेटर पण दिलं होतं का का वर्कशॉप रिक्वेस्ट इन असणार आहे, इनफॉर्मल मध्ये तुमच्या मित्राला पण असणार, फॉर्मल इनफॉर्मल मध्ये का त्याला एक विचारायची, बरोबर आहे. फॉर्मल मध्ये पण असणार ऑर्गनायझरला. हे आपण काल लेटर बघितलं होतं. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, Complete the following. Do any of the following A1 or A2. याच्यामध्ये काय डायलॉग रायटिंग दिली होती तुम्हाला, रिअरेंज करायची होती. म्हणजे पहिला बघा, एक नंबरला येईल हा 4 नंबरचा, 2 नंबरला 3 नंबरचा, 3 नंबरला 2चा आणि चौथा आहे. म्हणजे फक्त तुम्हाला काय करायचं? खालून क्रम लावायचा. चौथा 1ला, तिसरा 2ला, दुसरा 3ला आणि पहिलं 4 नंबरला. हे तुम्हाला फक्त क्रम लावायचा होता. Complete the following dialogue. Are you Hari, are you there in our class WhatsApp group? तर मग विनय काय म्हणतो? Yes, I I am in WhatsApp your group. ठीक आहे. नंतर काय, how is our WhatsApp group useful for? Then it is a useful for the communication and many other things like a study etcetera. बरोबर आहे. अशा प्रकारचा व्हॉट्सअप ग्रुपचा फायदा होतो. पुढे बघा, write the dialogue between you and your sister मध्ये डिसएडव्हान्टेज ऑफ सोशल मीडियाचा तुम्हाला काय करत होता, अशा प्रकारे एक कम्युनिकेशन तयार करता. नंतर स्पीच रायटिंग काल दिलं होतं तुम्हाला का आजची सक्सेस वरती विचारलं जाऊ शकतो, तेच आलं होतं. पुढे बघा, ट्रान्सफर आता करत होतं, मोड ऑफ ट्रॅव्हलिंग बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक पॅरेग्राफ लिहित होता. नंतर व्हर्बल टू नॉन व्हर्बल बघा हे दिलं होतं. आता ही सगळी माहिती दिली होती तुम्हाला. बघा याच्यामध्ये काय, याला जर आपण टाकलं तर इंटरनेट क्रायसिस अनालिसिस हे त्याचं योग्य उत्तर असणार टायटल द्यायला. आता तक्ता पूर्ण करायचा दिलेला, फक्त काय कर तुम्हाला का हा जो आपला दिलेला पॅसेज होता हा वाचायचा आणि याच्यामध्ये माहिती भरायचा. मग पहिला कंट्री येणार China, number of internet user 94904 million, percentage 63.33. India बघा 756, नंतर युनायटेड स्टेट 312 आणि इंडोनेशिया काय 212 मिलियन बघा. आणि याचं पर्सेंटेज हे सगळं याची उत्तर बघा इथं दिसतंय का सगळे बघा, हे पॅसेज मध्ये सगळे उत्तर दिले इथं, बरोबर आहे. तुम्ही किती लिहिले ते मला एकदा कमेंट नक्की करा. पुढे बघा, न्यूज रिपोर्टर तयार करतो तुम्हाला किंवा एक स्टोरी बघा, 13 kill in BMC bus accident at Kurla, हे तुम्हाला सांगितलं होतं मी काल. पुढे बघा डेव्हलप स्टोरी पण एक याच्यावरती तयार करायची तुम्हाला, हे सांगितलं होतं. आणि आता लास्टला बघा आपण ट्रान्सलेशन बघणार आहे का फास्ट म्हणजे काय जलद, ग्रेट म्हणजे महान, स्कूल म्हणजे शाळा, पॅनिक म्हणजे दुःख, पिक्चर म्हणजे चित्र आणि रिस्पेक्ट म्हणजे काय आधार, हे काल तुम्हाला ऍज it is सांगितलं होतं. पुढे बघा, translate the following sentence into your medium for the instruction. Don't blow horn the near school. बघा म्हणजे काय, शाळा किंवा दवाखाना असं म्हणजे दवाखाना व शाळेजवळ काय भोंगा वाजू नका. Don't use mobile phone while driving car, गाडी चालवताना मोबाईल वापरू नका किंवा फोन वापरू नका. Use helmet while riding bike, दुचाकी चालवताना सुरक्षा कवच वापराय. आणि फॉलो the traffic rules म्हणजे काय वाहतुकीचे नियम पाळा. विद्यार्थी मित्रांनो, जितके आपण IMP प्रश्न घेतले होते सगळे प्रश्न याच्यामध्ये आले होते. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओ कसा आवडला आणि काल दिलेले तुम्हाला फायदा झाला का नाही मला कमेंट करा. आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईबच्या बटनवरती एकदा नक्की टिक करा. आणि तुम्हाला आता गणिताचे मी लगेच थोड्या वेळामध्ये IMP प्रश्न देणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा पेपर कसा गेला. ओके, तर भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि चांगला अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो.